लिंक दिली, मी लगेच जॉईन झाले. त्याच्या लो मॉर्निंग सेशनला जे काय काय मी ऐकत होते त्यांच्या लोकांचे बदल पाहून म्हटलं खरंच काहीतरी यात असणार, म्हणून मी लगेच सकस संतुलित आहार चालू पण केला. तीन दिवसातच मला इतका फरक पडला की मला खूप छान वाटायला लागलं. ह्याच्याबरोबरच मला ह्या शतायुषीमध्ये आल्यानंतर काय खायचं, किती खायचं, वजन वाढल्यामुळे माझी पाठदुखी, मानदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी, संधिवात, पित्ताचा त्रास, हातात मुंग्या यायच्या, स्पॉन्डिलायटिस, मोनोपॉज, बीपीची गोळी, थायरॉइडची गोळी, शुगर माझी काठावर होती. डॉक्टरांना मी म्हटलं की शुगर जायसाठी काय करायला पाहिजे, पण डॉक्टर बोलले एक सहा महिने नाही तर तुम्हाला वर्षभरात तर शुगरही होणारच म्हटले. मग मी खूप घाबरले. आणखीन लगेच मी म्हणजे हे शतायुषी जॉईन पण केली. शतायुषी जॉईन केल्यानंतर मला ज्या गोळ्या चालू होत्या त्या गोळ्या डॉक्टरनीच परत मला बंद केला. तीन महिन्यातच माझं अठरा किलो वजन कमी झालं. आणखीन या वजनाबरोबरच माझे हे सगळे चॅलेंज मॅडम दूर झाले. मला शंभर एम जीची थायरॉइडची गोळी होती, थायरॉइडची गोळी बंद झाली. माझ्या मिस्टरांची शुगरची गोळी बंद झाली. मी घेतल्यानंतर माझे मिस्टर पण चालू केले, माझा मुलगा घेतोय आता. आणि आमच्या घरात इतकं आता छान वातावरण आहे की मला चिडचिड पण खूप व्हायची मॅडम, ह्या ह्याच्यामुळे माझी चिडचिड पण बंद झाली. आणखीन घरात खूप छान वाटतंय. सकाळपासून संध्याकाळपर्यंत हे जे म्हणजे योगा, आरोग्याचा रेडियो, हे सगळं ऐकायला इतकं छान वाटतं की वेळ कधी जातोय मला हेच कळत नाहीये. आणखीन ह्याच्याबरोबरच मॅडम म्हणजे इतकं छान वाटायला लागले की एक आपली ही शतायुषी फॅमिली जी आहे ती एक असं कुटुंब कुटुंब म्हणून म्हणता येईल. आणखीन ह्या लोकांची इतकी सवय लागली की सगळ्यांना एकदा बघितल्याशिवाय म्हणजे सगळ्यांना ऐकल्याशिवाय इतकं छान वाटतंय की माझं पूर्ण लाईफस्टाईल म्हणजे माझं पूर्ण आयुष्यच बदलून गेले मॅडम.
Yes, okay. Suman ताई, हे काय काय प्रॉब्लेम होते ते पाठ केलाय? कारण का
पाठ माझा आहेच मॅडम, सगळं मी बोटावरच मोजते. <laughs>
<laughs> कारण का की ह्याच्यात
आणि आता काल मॅडम मला लक्षात आलं की माझं व्हेरिकोज वेनची पण मला सुरुवात झालेली मॅडम. मला डॉक्टरनी त्यावेळेला सांगितलेलं, ते माझ्या काल परवा लक्षात आलं,
हम्म मगाशी म्हटले ना, एक प्रॉब्लेम आला की त्याच्यावर काम नाही केलं की दुसरा येतोय, दुसऱ्यावर काम नाही केलं की तिसरा येतोय, त्याच्याशी रिलेटेड प्रॉब्लेम यायला लागतात आणि मग आपण हडबडून जागे होतो.
ते पण कमी झालं.
केवढं सांगितलं माहितीये का, किती सांगितलं. आता ते जर रिपीट सांगायचं म्हटलं तर मला काही जमणार नाही, कारण सगळेच प्रॉब्लेम सांगितले. एवढ्या प्रॉब्लेममुळं खरंच व्यक्ती चिडचिड नाही करल तर काय करल? घरातल्यांना विनाकारण, अं, नवऱ्याला पण विनाकारण डायबिटीस चालू होणार की सारखं आपल्या चिडचिडमुळं होऊ शकतो. त्यामुळं खरंच आहे.
त्यांची पण गोळी बंद झाली मॅडम आणि शुगरची गोळी त्यांची पण बंद झाली.
येस. किती वर्ष शुगरची गोळी होती तुम्हाला? थायरॉइडची किती वर्षापासून होती?
थायरॉइड मॅडम मला सहा वर्ष होती. बीपीची पण त्याबरोबर चालू झाली.
सहा वर्ष.
होय.
ओके. थायरॉइडची गोळी होती ना, ती एकदम शंभर एम जी होती का हळूहळू वाढत गेली थायरॉइडची?
आधी पंचवीस झाली, मग पन्नास झाली, मग पंच्याहत्तर. डॉक्टर म्हणले मग परत तुम्ही डबल पन्नास एम जीची होती ते दोन गोळ्या खावा म्हटले सकाळी एकदाच.
ओके. आणि मिस्टरांचा डायबिटीस किती वर्षाचा आहे?
डायबिटीस त्यांना एक पाच वर्ष होता.
ओके, म्हणजे दोघांचे पाच सहा पाच सहा वर्षातच आहे.
Yes, okay. हा,
मॅडम जरासं मी एक थोडंसं काय ते लिहिलंय ते वाचून दाखवते एक दोन मिनिटातच. कालच लिहिलंय मी.
भारी. आपण सगळे आता एक पुस्तक लिहूया बरं का सगळ्यांनी मिळून. खरं खरं सगळ्या त्या, आणि त्या पुस्तकाला नाव कुणाचं दे, शुभदाताई द्यायचं नाही, वंजारीताई द्यायचं नाही, सुमन येडुरे द्यायचं नाही, आशाताई शुभ करूया त्याला.
शतायुषी शतायुषी बुक आहे.
येस, बोला की. हं.
तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं, शतायुषीच्या संग मला जग मिळालं नवं. काय खायचं, किती खायचं, कधी झोपायचं, कधी उठायचं माहीत नव्हतं. माहीत होतं पण जमत नव्हतं. पण या शतायुषीने जगण्याची दिशा दाखवली आणि मला शतायुषी मिळाली. शतायुषी आयुष्याची पहाट झाली, पहाट झाली, पण योगाने, ओंकाराने, सुमधुर संगीताने कधीही न मिळालेल्या आरोग्याच्या रेडिओवर लांब लांबची जीवावळची माणसे भेटली. सुखदुःखाची सुखदुःखाच्या गोष्टीवर प्रेमाची झालर मिळाली. शतायुषीने मला ही नवी दिशा मिळाली. सकाळपासून रात्रीपर्यंत वेळ जात नव्हता, पण आता मात्र पहाट कधी होते, उद्या काय नवीन शिकायला मिळते आणि शिकायला मिळते, आयुष्य कसं आनंदी घालवायचं हे याची आतुरता लागली लाग-, लागलेली असते. आणि शतायुष्या संग मला नवी दिशा मिळाली. घर सावरलं, आरोग्य सावरलं, माणसं सावरली, नाती सावरली आणि आता घेतलाय वसा समाजाचा आरोग्य सावरायचा. वार्धक्याने, दुखण्याने, मनाने खचलेल्या, जग-, जगायची उमेद सोडलेल्या लोकांना मायेची किनार द्यायची, तुझ्या माझ्या संसाराला आणि दिशा दाखवायची आणि शतायुष्याच्या संग आयुष्यमान जगायची.
हो, भारी भारी. कारण काय खरं खरं असतं माहितीये, एकेकांना ना दिवस.